नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत अ, मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीस, म्हणजे अ, कोकण ग्राम विकास मंडळातर्फे हे आयोजित केलेलं आहे मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीस. तर आम्ही तिकडे आहोत, मी, आरविश, विशाल आम्ही आलो आहोत फिरण्यासाठी. तर चला, इकडे कोकणातील किंवा आगरी पदार्थ, अ, खाद्यपदार्थ जे असतात ते खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतील, टेस्ट करायला मिळतील आणि या व्यतिरिक्त लहान मुलांचे गेम पण आहेत. तर अ, चला मग माझ्यासोबत. तर मी तुम्हाला सांगितलं की आम्ही आलो आहोत मालवणी महोत्सवमध्ये. तर मालवणी महोत्सवमध्ये एंट्री केल्या केल्या सेल्फी पॉईंट आहे आणि तो खूप आणि तो खूप छान प्रकारे डिझाईन वगैरे केलेली आहे त्याची, पिकॉकची आहे. चला मग दाखवते तुम्हाला. आरू, तुम्ही बघू शकता. ग- आता मी, विशाल आणि अक्षरा आम्ही सगळे मस्त फोटो काढतो आणि थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत मग. तर मंडळी, इकडे आहे गणपती बाप्पाचं देऊळ. तर चला मग दर्शनासाठी जाऊया आपण. ते विशाल आणि अंतरा हे सगळे दर्शनासाठी चालले आतमध्ये.
तुम्ही आता पाहू शकता, मी इथे आता दर्शनाला आलो आहे. इथे गणपतीचं मंदिर तुम्हाला दिसत असेल. जे या कोकण महोत्सव जे इथे लागला आहे, तिथे गणपतीचं मंदिर आहे. खूप छान केलं यांनी डेकोरेट. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवतो मी ते कसं गणपतीचं मंदिर आहे. छान सजवलं आहे ना. इथं आरविश बघा कसं पाया पडतोय. अशी छानशी गणपतीची मूर्ती आहे. इथे लहान मूर्ती त्याच्यासोबत ठेवलेली आहे. इथं आरविश.
पहिल्यांदाच आहे मसाले आणि तुम्हाला जर मसाले घ्यायचे असेल तर बेस्ट चव भेटून जाईल इकडे मसाल्यांची. ते बघू शकता तुम्ही, गावठी हळद, मच्छी मसाला, मालवणी मसाला, संडे मालवणी मसाला, असे सगळे वेगवेगळे प्रकार आहेत मसाल्यांचे. चला पुढे अजून बघू काय काय पाहायला भेटतंय आपल्याला. ते पण अ, शेव अ, शेव लाडू असतात ते आहे. त्याच्यानंतर बुंदी लाडू आहेत, चुरमुरे लाडू आहेत. तुम्ही इकडे बघू शकता. हे बघा, अ, हे तुमचे बुंदी लाडू.
आणि इकडे पण मसाले आहेत, स्पेशल घरगुती मालवणी मसाला, स्पेशल घरगुती मालवणी सेम आहे. त्याच्यामध्ये लोणचं दाखवते तुम्हाला.
हम लोग है ना. अरे जल्दी चलो यार, तुम लोचा करता गाड़ी टूट जाएगी. चल चल चल, चलो हम लोग बाहर है, फटाफट आओ.
आणि अ, लोणच्याच्याच अगदी अ, बाजूलाच आहे पापड कुरडई. आणि हे अ, गृहिणी पापड लोणच्यांचं तुमचं आहे. अच्छा, तर अ, कुरडई आहे. कसे पॅकेट आहे कुरडईचं?
सत्तर रुपयाला एक आहे, दोनशेला तीन पॅकेट.
अ, त्यांनी सांगितलं आहे की सत्तर रुपयाला एक आणि दोनशेला तीन आहेत. आणि हे घरगुती पापड, लोणचं, चटणी वगैरे, म्हणजे जेवढे लोणच्याचे प्रकार आहेत ते घरगुती आहे ना सर्व? ओके, तर अ, तुम्ही बघू शकता. आणि या व्यतिरिक्त उपवासाची चकली पण आहे.
पोहा पापड आहे, नाचणी पापड आहे, ज्वारी आहे, नाचणी आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, मक्या आहेत, छोट्या टिकली पापडमध्ये तांदळाचे पापड आहेत, मसाला पापड आहेत.
अजून? अच्छा,
आणि म- म्हणजे पापडाचं जवळजवळ पंचवीस ते तीस
पंचवीस ते तीस प्रकार पापडांचे आहेत.
पापडांचे.
अच्छा, म्हणजे बघा तुम्ही, पंचवीस ते तीस प्रकार अ, पापडांचे त्यांनी सांगितलेले आहेत आणि रेट हे प्रत्येकाचे वेगवेगळे असणार आहेत.
बोला बघा.
तर मग अ, चला, अजून पुढे काय काय भेटतं ते पाहू आपण. त्यांची खेळणी मिळत आहेत सर्व. ॲक्च्युली आम्ही थोडं लेट आलो, त्याच्यामुळे खूप शॉप बंद आहेत, पण जेवढं आहे तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. ले लेडीज लोकांची जी शॉपिंग असते ती आहे. हेअर क्लिप,
आणि ऐक ना, दोन मिनिटं ऐक. हा बा, हा कसा वाटतोय? हा चांगला आहे का?
ही रबर छान ॲक्च्युली. जी गोडीशेव मिळते ती आहे. या व्यतिरिक्त अजून अ, पेठा बोलतात ते आहे, तिळाचे लाडू पण आहेत. आणि याचं नाव आंबावडी, तर अ, आंबावडी पण आहे. अ, समस्त आहे. आणि ती बर्फी कोणती आहे? मावा कलाकंद ना? अच्छा, अ, जी लास्ट टाइम मी कलाकंद बर्फी घेतली ती पण इकडे मिळते. कशी पाव आहे कलाकंद? दीडशे रुपये पाव. अच्छा, आणि पेठ सत्तर रुपये पाव आहे. ठीक आहे, चला. बँगल्स आणि क्लिप्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मिळत आहेत. इकडे आरविशचे पप्पा त्याच्यासाठी कॉटन कॅन्डी घेत आहेत.
बाकी नॉर्मल
आणि आरविश बघा, तसं सँडल घाल ना त्याला.
इकडे तिकडे पळतोय.
तर अ, इकडे आरविशनी कॉटन कॅन्डी घेतली आहे. आरू कचे बाबू, छान आहे.
आता काही नाही
इकडे पान सेक्शन आहे, ते बनारस पान, स्पेशल पान, त्याच्यानंतर अ, कर्नाटक मगई पान, फायर पान, असे खूप काही प्रकार आहेत पानाचे. ते आहे, तुम्हाला दाखवते मी. तुम्हाला नाही आवडत आहे ना?
थांब, आलो मी.
एवढं काय त्याच्यात? फायर पान ट्राय करते आहे मी. याच्या आधी कधी ट्राय नाही केलं, फर्स्ट टाइम ट्राय करते. तर बघूया माझा अनुभव कसा आहे ते.
बसलाय. ये आरविश, वाव, पकड.
मुझे डर भी लग रहा है, मैंने कभी ट्राई नहीं किया है.
होता मुंह पूरा खोलने का, पान डाल पान डाले बाद मुंह बंद कर देना, बुझ जाता है.
हाँ.
अपना जो ऑक्सीजन रहता है ना, उससे बुझ जाता है.
हे बाबा, उगाच चक्कर है ना.
पान डाल डालने के बाद मुंह बंद करो.
देना एक पान बचा हुआ. हमको एक पान देना, मेरे को मेरा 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 वाला पान मेरे को पान दे.
अरे ना, रोज चालू है उनका पान.
आहे ना हातात एक, तरी तरी दोन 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 घ्यायचे.
हा पार्सल आहे.
मग.
खायला.
काहीच वेगळं नाही, नॉर्मल पानासारखं पान आहे. मला काही वेगळं नाही वाटलं, एकदम नॉर्मल आहे.
आम्ही टॉय घेतला आहे आणि त्याला ते खूप आवडलं, तर सोडत पण नाही. इकडे बघा.
Aarvish, काय घेतलं दाखव.
दाखव ना तू काय घेतलंय, दाखव. तुझी डॉगी कसं करतो बाबू, डॉगी कसं करतो.
तर मंडळी, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते आहे आणि भरपूर काही गोष्टी आहेत बघण्यासारख्या तिकडे, पण मला सगळं गोष्टी तुम्हाला दाखवणं शक्य नाही झालं, कारण मी थोडं उशिरा गेले होते. त्याचं कारण असं आहे की मी जर लवकर गेले असते तिकडे खूप गर्दी होती, शूट वगैरे करायला काहीही पॉसिबल नसतं झालं, त्यामुळे मी थोडा लेटचा टायमिंग निवडला होता. आणि मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.